akole तालुक्यातील मेहेंदुरी गावातील श्री छत्रपती शिवाजी महाराज विद्यालयात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून 40 शालेय विद्यार्थिनींना सायकलींचं वाटप करण्यात आले. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अहमदनगर युवक जिल्हाध्यक्ष अमित भांगरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि विकास बंगाळ यांच्या प्रयत्नातून SC, ST आणि जनरल कास्टमधील विद्यार्थिनींना सायकलीचं वितरण करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात स्वर्गीय माजी मंत्री मधुकरराव पिचड साहेब यांना श्रद्धांजली अर्पण करून करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुरेश खंडगे हे होते. याप्रसंगी बाळासाहेब भांगरे, राहुल गोरडे, दत्ता बंदावणे, नवनाथ पांडे, मेहेंदुरी गावच्या उपसरपंच शर्मिलाताई बंगाळ, बहिरवाडी गावच्या सरपंच भारती चासकर, ग्रामपंचायत सदस्या वंदना आरोटे, कैलास फरगडे, सुधाकर आरोटे सर, बबन शिंदे, सतीश आरोटे, सुनील आरोटे, ग्रामविकास अधिकारी गाडेकर, महाळादेवीचे सरपंच मारुती मेंगाळ, पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सरिता वाघचौरे आणि सोनवणे यांनी केले. प्रास्ताविक मधुकर शेटे यांनी केले. आभार सदगीर सर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक RT Sonawane, Ganpat Abhale sir, Naval sir, Hande sir, Shete sir, Sadgir sir, Sadhana Sonawane madam, Gunjal madam, Pranali Ambre madam, Neelam Randhe madam, Sarita Waghchaure madam, Babytai Arote, Sanjay Waghchaure, Pandhari Arote आदींनी परिश्रम घेतले. मोफत सायकल मिळाल्यानं विद्यार्थिनींच्या तोंडावर आनंद ओसंडून वाहत होता. अकोले टाइम्ससाठी प्रवीण धुमाळ, मेहेंदुरी.
सर्वप्रथम मी तुमच्या सर्वांचे मनापासून आभार मानतो की माझ्यासारख्या सामान्य माणसाला या ठिकाणी या कार्यक्रमासाठी तुम्ही आयोजित केलं. कारण मी काय कुणी पुढारी नाही, कुणी नावाजलेला नेता वगैरे कुणी नाही, आणि त्याचा मला आनंद आहे, की का कोणास ठाऊक मला पुढाऱ्यांचा कधीही आदरही वाटला नाही आणि त्यांच्याबरोबर मला आपुलकी वाटली नाही. तर तो आपण विषय थोडा बाजूला ठेवू. मग अशी या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, अकोला एज्युकेशन सोसायटीचे सदस्य आरोटे सर, कैलासराव फरगडे, बाळासाहेब भांगरे, राहुल गोरडे, विकासराव बंगाळ, दत्ता बंदावणे, नवनाथ पांडे, जनार्दन गोरडे, सुदाम गोरडे, सूर्यभान गोरडे, सुनील चासकर. प्रामुख्यानं मी आमच्या भारतीचं खूप मोठं कौतुक करतो आणि शर्मिलाचं, की आमदार होणं सोपं, खासदार होणं सोपं, मंत्री त्याहून होणं सोपं. कारण आमदारकी खासदारकीमधून मिळालेला पैसा हा मंत्रिपदात घालवता येतो, मंत्रिपद मिळवता येतं. पण एखाद्या गावचं सरपंचपद मिळवणं आणि ते टिकवणं तर त्याच्याहून अवघड. म्हणून मी शर्मिलाताई असेल, दशरथ मेंगाळ असेल, भारतीताई चाचकर असेल, यांचं प्रामुख्यानं कौतुक करतो, त्यांचे आभार मानतो. या कार्यक्रमासाठी मुद्दामहून उपस्थित असलेल्या गाडेकर मॅडम, बबनराव शिंदे सर, ग्रामसेवक रहाणे, गोरडे, वंदनाताई आरोटे आणि विशेष करून छत्रपती शिवाजी विद्यालयाचे जे शिल्पकार आहेत, जे शिक्षक आहेत, या कार्यक्रमासाठी ज्यांनी अतिशय चांगलं योगदान दिलं, हे सर्व स्टाफ, त्यांचे मुख्याध्यापक राजेंद्र सोनवणे आज या ठिकाणी उपस्थित नसतील तर एक कॅप्टन म्हणून त्यांचा उल्लेख केला पाहिजे. आपण सर्वजण मान्यवर आणि ज्यांचा नामोल्लेख माझ्याकडून राहिला ते सर्व मान्यवर. मगाशी आरोटे सरांनी सांगितलं की ही मला उपरती आज झालेली आहे. त्यांनी मला शाळेत नाही शिकवलं, कारण वर्गात जर त्यांनी शिकवलं असतं तर कदाचित त्या काळात दोघांपैकी एकच शिल्लक राहिला असता. पण शाळेच्या बाहेर त्यांच्याकडून आम्हाला बरंच शिकायला मिळालं. असे आरोटे सर, प्रामुख्यानं तुम्हाला सांगावंसं वाटतं की 1986 साली भारती मी सरपंच होता होता हुकलो 1986ला. त्याच्यामुळे सरपंच म्हटलं का मला फार आदर वाटतो. जे मला जमलं नाही ते आमच्या पोरांनी केलं. त्याच्यानंतर एका चांगल्या सोसायटीचा 10-15 वर्ष चेअरमन राहिलो, एका पक्षाचा तालुका कार्याध्यक्ष राहिलो, सेक्रेटरी राहिलो, जिल्हा कमिटीवर राहिलो. तेव्हा हे राजकारण हे की मी आज करत नाही, हे मी 86 सालापासून करतो. परंतु ते धंदेवाईक राजकारण मी कधी केलं नाही आणि मला करायचंही नाही. म्हणून समाजकारणामध्ये जो आनंद मिळतो तो आनंद विकासराव बंगाळांच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळतो. आम्ही येता येता सहज चौकशी केली, 40 सायकली, 40 सायकली, गंमत आहे ना. अहो तुम्हाला सहज मी एक मला सायकलवरून किस्सा आठवला. मला वाटतं 84-85 साला असं मी नोकरीला लागून बरा 1-2 वर्ष झाले असतील आणि मला पगारही 650 रुपये होता. त्यावेळेस मला सायकल घ्यायची मळ्यामध्ये जायला, तर मी स्टेट बँकेचं 750 रुपयाचं कर्ज काढलं. ते कर्ज काढण्यासाठी मला 2 महिने म्हणजे त्या बँकेत जावं लागलं होतं. तुम्हाला मुद्दाम सांगतो, तुम्हाला या सायकली विकास बंगाळांच्या माध्यमातून मोफत मिळाल्या, पण तो माझा पगार 650 रुपये, सायकलीसाठी कर्ज काढलेलं 750 रुपये आणि ती सायकल आणायला अकोल्यात नाही तर संगमनेरला जावं लागलं होतं.
मगाशी आरोटे सरांनी उल्लेख केला की फार प्रतिकूल परिस्थितीतून आम्ही गेलेलो आहे.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.